नमस्कार, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार ओला नारळ कसा फोडायचा आणि त्यामधून नारळ कसे बाहेर काढायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक नारळ घेतला आहे. नारळाला उभ्या लाईन्स असतात. बरोबर नारळाच्या मध्यभागी आपल्याला एखाद्या जड वस्तूने किंवा हातोडीने मारायचं आहे, त्यामुळे आपला नारळ लवकर फुटण्यास मदत होते. हे पहा, नारळ आपला थोडा फुटला आहे. लगेचच त्याचे पाणी आपण गाळून घेऊया. एक दोन फटक्यातच आपला नारळाचे दोन समान भाग असे तयार झालेले आहेत. आता आपल्याला ओला नारळ बाहेर काढायचा आहे. त्यासाठी आपण गॅस ऑन करूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर ठेवून त्याला थोडंसं जाळून घ्यायचं आहे. असे केल्यामुळे आपला ओला नारळ लवकर बाहेर येतो. एक ते दोन मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे. नंतर थोडासा थंड झाल्यानंतर नॅपकिनच्या मदतीने त्याला पकडून सुरीच्या मदतीने आपल्याला त्याला बाहेर खेचायचं आहे किंवा तुम्ही हातोडीच्या साहाय्याने किंवा खलबत्त्याची जी दांडी आहे त्यांनीही तुम्ही त्याचे जे कवच आहे ते फोडून त्यातून ओला नारळ सहजच आपला बाहेर निघू शकतो किंवा तुम्ही एखादा चम्मच घेतला तरीही चालेल. हे पहा, किती सहजपणे आपला ओला नारळ बाहेर निघाला आहे. त्याला मी धुवून घेतलेला आहे. ओल्या नारळापासून तुम्ही नारळाची बर्फी, नारळी भात, करंजीचे सारण, मोदकाचे सारण किंवा तुम्ही भाजीसाठी सुद्धा वापर करू शकता. Thank you.